गणेश विसर्जन अंदुरा पुलावर कडक सुरक्षा कवच, प्रशासन, पोलीस व गावकऱ्यांचा सजग बंदोबस्त. तेल्हारा तालुक्यातील गणेशोत्सव समित्यांना तहसीलदार समाधान सोनवणे तसेच ठाणेदार तेल्हारा प्रमोद उलेमाले यांनी विशेष आवाहन केले आहे. गणेश विसर्जन सोहळ्यात कुणीही नागरिकांनी खोल पाण्यात न उतरता नदीच्या काठावरच आरती करून विसर्जन करावं. बचाव पथक व पोहण्यात निपुण नागरिकांच्या मदतीनेच मूर्ती विसर्जित करावी, असे स्पष्ट निर्देश प्रशासनाने दिले आहेत. दरवर्षी विसर्जनावेळी घडणाऱ्या दुर्दैवी घटनांचा विचार करून यंदा प्रशासनाने सुरक्षित विसर्जन, आनंदी उत्सव हा संदेश दिलाय. भक्तिभाव टिकवून ठेवत जीव धोक्यात न घालण्याचे आवाहन सर्व शेतकऱ्यांना करण्यात आले आहे. गणेश विसर्जनासाठी नागरिक परंपरेनुसार काकणवाडा, अंदुरा, वांगेश्वर संस्थान, वारी हनुमान आदी ठिकाणी जातात. यासाठी बाळापूरचे तहसीलदार यांच्या आदेशानुसार अंदुरा येथील पूर्णा नदी घाटावर महसूल विभाग व पोलीस विभागाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. या बंदोबस्तात आपत्ती पथक प्रमुख राजू सहदेव डाबेराव, ग्राम महसूल अधिकारी राजेश पवार, महसूल सेवक वैभव दांदडे, पोलीस पाटील ज्ञानदेव रोहनकर, सरपंच संजयजी वानखडे आणि तंटामुक्ती अध्यक्ष महेंद्रसिंग ठाकूर यांची विशेष उपस्थिती होती. तसेच आपत्ती पथकातील गंगाराम अंधारे, विठ्ठल बोरवार आणि भास्कर बोरवार यांनी विसर्जन घाटावर दक्षता घेतली. उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार पंकजजी कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारी संतोषजी भोजने तसेच ट्रॅफिक विभागातील भोजने सर यांनी वाहतूक व्यवस्थापन सुरळीत केले. स्थानिक नागरिकांनीही भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करून सामाजिक बांधिलकी जपली. प्रशासन, गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग आणि सर्व विभागांचे सहकार्य यामुळे विसर्जन सोहळा भक्तिभाव, उत्साह आणि सुरक्षिततेच्या वातावरणात पार पडला. जीव वाचला तरच खरा उत्सव. सुरक्षिततेसोबत करा गणरायाला निरोप. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके, वृत्त निवेदिका पूजा खापरकर.
नमस्कार, मी महसूल सेवक राजू डाबेराव अशी माहिती देतो की विद्यमान तहसीलदार साहेब बाळापूर यांच्या आदेशानुसार अंदुरा एकमध्ये गणेश विसर्जन जो घाट आहे, त्या घाटावर आम्ही नेहमीप्रमाणे तहसीलदार साहेबांच्या आदेशानुसार मी महसूल सेवक राजू डाबेराव, महसूल अधिकारी रमेशजी पवार, पोलीस पाटील ज्ञानदेवभाऊ रोहनकर आणि आमच्या आपत्तीचे सदस्य गंगाराम आमजरे, विठ्ठल बोरवार, भास्कर बोरवार व ठाणेदार साहेब उरळ कांबळे साहेब यांच्या मार्गदर्शनात त्यांचा पूर्ण कर्मचारी स्टाफ आम्ही दरवर्षीप्रमाणे या रेती घाटावर कोणत्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये आणि कोणी बी जे गणेश उत्सव मंडळातील भक्त आहेत किंवा विसर्जन करणारे सदस्य आहेत की पूर्णा नदीला आता भरपूर पाणी आहे, म्हणून गणेश विसर्जन करताना कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्ही दरवर्षीप्रमाणे दक्षता घेत असतो.